तर हॅलो, कसे आहात? स्वागत आहे तुमचं एका छोट्याशा नवीन एका व्लॉगमध्ये. तर इथं बघू शकता मी काही सामान घेतलेलं आहे. घरामध्ये खोबरं आणि थोडेसे काजू होते म्हणून डिंक आणि खारीक आणायला लावले. तर बदाम तर राहिलेच आहेत, बदाम नाही आणले, त्यामुळे मी बदाम इथे टाकणार नाही. तर इथे मी काजू घेतले आहेत, खोबरं आहे आणि हा डिंक मी तळून घेतलेला आहे आणि इथं खारीक आहे. तर खारीकला पण मी थोडंसं तव्यावर भाजून घेतलेलं आहे. इथं थोडीशी बडीशेप घेतली आहे. तर हे सगळं मी वेगवेगळं वाटून घेणार आहे, बारीक असं वाटून घेणार आहे. आणि मी याचे लाडू वगैरे बनवणार नाही, तर हे मी असंच खाण्यासाठी ठेवणार आहे मिश्रण हे सगळं एकजीव करून. तर हे सगळं वाटून घेतल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवते. तर इथं माझं सगळं आता मिश्रण वाटून झालेलं आहे आणि मग अशी इथे माझी साखर सांगायची राहिली होती, तर इथं मी थोडीशी साखर घेतली, बारीक वाटून घेतलेली आहे. तर तुम्हाला जशी हवी, जेवढं गोड हवं तेवढी तुम्ही साखर इथं बारीक वाटून घेऊ शकता. आता मी हे इथं साखर यामध्ये टाकून पूर्ण मिक्स करून घेते. तर मला जास्त गोड नाही आवडत म्हणून मी कमीच साखर घेतली. हे पूर्ण मिश्रण असं मिक्स करून घ्यायचं सगळं. माझ्या घरात लहान मुलं असल्यामुळे मी हे थोडं बारीक, जास्त बारीक करून घेतलेलं आहे. तुम्ही हवं तर असं थोडं जाडसर पण ठेवू शकता. तर हे अशा प्रकारे हे मिश्रण एकजीव झालेलं आहे. तर हे आपलं पूर्ण मिश्रण एक मिक्स झालेलं आहे. तर हा तुम्हाला छोटासा ब्लॉग कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. Thank you.